भारतीय चित्रपट संगीतामधील सूर्य तसेच मधुर आणि पहाडी आवाजाचे सुप्रसिध्द गायक मोहम्मद रफी साहेब यांच्या जन्मशताब्दी सोहळ्याचे आयोजन श्री विद्या एंटरप्राइजेस, स्वरकिरण सांगीतिक रंगमंच व सुजय प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक 25 जानेवारी रोजी निवाडा संस्थेच्या आवारात करण्यात आले होते. यामध्ये अक्षय रक्तपेढीच्या सहाय्याने 44 रक्तपिशव्यांचे संकलन करून तर रफी सुमन गीतांची सुरेल मैफिल व विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना मोहम्मद रफी सामाजिक पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. सदर सोहळ्यासाठी ज्येष्ठ सिने नाट्य अभिनेते मोहन जोशी यांची प्रमुख उपस्थिती लाभली असून त्यांनी देखील आपल्या गाण्यांनी रसिकांना मंत्रमुग्ध केले. कार्यक्रमासाठी श्री विद्या एंटरप्राइजेसचे श्रीधर कुलकर्णी, रविकांत सांस्कृतिक रंगमंच पुणेचे ॲडव्होकेट PT Jagdale, Sujay प्रतिष्ठानचे सुरेश सकपाळ, प्रसिद्ध गायक इक्बाल दरबार, माजी पोलीस महानिरीक्षक विठ्ठल जाधव, उद्योजक किसन भोसले, अतुल लोंढे, शरद आढाव, श्रीनिवास वांजुरीकर, श्रीधर कुलकर्णी, सुभेदार विजय महाडिक यांच्यासह अनेक मान्यवर व रसिक प्रेक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गायक विजय वाघमारे, सतीश मराठे, विजय रणावडे, सौकिरण सावंत यांच्या गायनातून ही संध्याकाळ चांगलीच रंगलेली पाहायला मिळाली. कार्यक्रमाप्रसंगी ॲडव्होकेट पांडुरंग जगदाळे यांनी श्री विद्या एंटरप्राइजेसतर्फे मोहम्मद रफी सामाजिक पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. संपूर्ण कार्यक्रमाचे निवेदन मनोज गोखले यांनी केले होते.
खऱ्या अर्थानं एक आगळावेगळा हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. महान स्वर्गीय गायक मोहम्मद रफी साहेब यांच्या जन्मशताब्दी सोहळ्याच्या निमित्तानं स्वर किरण आणि सुजय प्रतिष्ठानच्या वतीनं हा आगळा वेगळा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मोहम्मद रफी साहेबांच्या गायनाबद्दल तर करोडो रसिक त्यांचे आहेतच, परंतु त्याचबरोबर त्या व्यक्तिमत्वाचं दुसरं एक समाजसेवा किंवा समाजोपयोगी कामाचंही खूप मोठं काम त्यांनी करून ठेवलेलं आहे आणि त्याची दखल घेऊन, त्याची जाणीव ठेवून अशा या सोहळ्याच्या निमित्तानं असे सामाजिक चांगल्या उपक्रमाचं आयोजन केलं, त्याच्याबद्दल मनापासून संयोजकाचं खूप खूप अभिनंदन.
श्रेष्ठ गायक मोहम्मद रफी यांच्या स्मरणार्थ असा कार्यक्रम आम्ही गेले जवळजवळ वर्षभर 12 कार्यक्रम केले. दर महिन्याला एक कार्यक्रम. 12 कार्यक्रमामध्ये रफी साहेबांचे 1944 1980 अशा संपूर्ण कारकिर्दीमधली गाणी दाखवण्याचा आमचा प्रयत्न होता. ऑडिओ व्हिज्युअल कार्यक्रम.
एक मदतनीस म्हणून किंवा मदतगार म्हणून त्यांचं एक नाव आहे. परोपकारी वृत्ती आणि दुसऱ्याला मदत करण्याची नेहमीच त्यांची तत्परता असे. एक रुपया घेऊन सुद्धा या गृहस्थांनी गाणं म्हटलेलं आहे आणि एखाद्याकडे जर पैसे नसतील तर खिशातनं पाहिजे तेवढे पैसे काढून द्यायचे, त्याची कधीच मोजणी त्यांनी केली नाही. असं एक वेगळं व्यक्तिमत्व आहे आणि चांगला उपक्रम आहे. आणि अनेक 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 संस्थांनी या पद्धतीने हे उपक्रम राबवावेत असं मला वाटतं. कारण काय होतं, एक वेगळं व्यक्तिमत्व आपल्यासमोर आहे की महान गायक असल्याप्रमाणे महान माणूस म्हणून मोहम्मद रफी साहेब श्रेष्ठ होते.
तर अशा तऱ्हेने ही माझी सगळी मंडळी माझ्या मागे उभी आहे. त्यामुळे आणि श्रीधर जोशी, आमची गेल्या वर्षापासून चर्चा झाली की रफी साहेबांची जन्मशताब्दीमध्ये का होईना एक कार्यक्रम रफी साहेबांसाठी कृतज्ञता म्हणून आपण तो ऑर्गनाईज करूया. आणि तो योग हा आमचे मित्र श्रीधरजी यांच्या माध्यमातून आलेला आहे. आम्हाला तुमच्यासारखे मान्यवर मिळाले, आम्हाला आनंद वाटला. इक्बाल भाई आम्ही आमच्याबरोबर असतातच. तर मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा उतराई होतो की आपण मानपत्र दिलं आम्हाला आणि त्या मानपत्राचा मान राखण्याची नैतिक जबाबदारी या ठिकाणी पाळू आम्ही, असं तुम्हाला शब्द देतो.